हां, मग कापीत होते असं आणि कापता कापताच निसटलं, तसंच लागलं तो विळा. हां, म्हणजे लागूनच्या लागून वरून म्हणत्या तुमचे कामच लय अवघड आहे. पाहिलं ना मंडळी, म्हणजे लागूनच्या लागून वरून ते म्हणजे तुमचे कामच लय अवघड आहे म्हणजे. तर गिन्नी गवत निंदित होते, तर गिन्नी गवतामध्येच निंदता निंदताच झालं असं. तर विळा लागला हाताला, म्हणजे बऱ्यापैकी लागलं आहे, कारण मागं पण एकदा आहे ना वाल काढता काढता मला डायरेक्ट हाताला विळा लागला ना, तर दोन टाके पडले होते. आणि आत्ता पण गवत कापीत असताना, गिनी गवत कापीत असताना हाताला लागलेलं आहे. तर आत्ता पण भरपूर विळा लागलेला आहे. तर माझ्यासोबत असं का होतं मला काही कळत नाही. किती जपून काम केलं ना पण ते जे व्हायचं तेच होतं. आणि त्यांचं चाललंय जपून काम करीत नाही, मग आता काम कसं करायचं? म्हणजे ते पण आले ते कमेंट करणार आहे सारखेच बोला त्या. मला जे ते असं लाईव्हमध्ये कमेंट करतं की ताई तुम्ही शेती करतात का? तर मी हा बोलते, पण तरी लोकांचा विश्वास बसत नाही की तुम्ही शेती करतात का? मग शेतकरी असल्यावर शेती तर करणारच ना. तर बहुतेक प्रश्न असतात की तुम्ही शेती करतात का? मग शेती करत नसले तर हाताला लागला असता का? तर ते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते किती लागलं आहे ते. म्हणजे ते कमेंट करणाऱ्यांना पण त्यांचं उत्तर कळल की शेती करत नसले तर हाताला लागलं असतं का? बहुतेक वेळा कमेंट राहते बरं का, काशा शेती करत्या का, शेती करत्या का? मग आता शेतकरी तर शेती करणारच ना, घरची शेती असल्यावर तर करावंच लागते, सर्व्हिसवाला असो किंवा काही पण असो. तर तुम्हाला मागं गिन्नी गवत दिसत असेल बघा, आणि हेच गिन्नी गवत कापता कापताच झालं असं. तर भरपूर लागलं हाताला, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा इतकं लागलेलं आहे हाताला, म्हणजे पूर्ण हात पण असा सुजलेला आहे. आणि वाटत नव्हतं एवढा वेळा लागला असं, पण भरपूर वेळा लागला आहे. तर कमेंट करणाऱ्यांनी पण व्हिडिओ नक्कीच बघा की किती लागलेलं आहे हाताला आणि शेती करते की नाही करते, याच्यावरून तर तुम्हाला नक्कीच कळेल की शेती करते की नाही करत. आणि अजून पण तिथून रक्त येते, पण मग मगाशी मी साईडला केलं होतं. तुम्हीच कापीत जा मग आता, मी नाही कापणार गवत.
तर किती शेतकऱ्यांचं जीवन खरंच खूप संघर्षमय जीवन आहे आणि कोणाच्याच वाटेला एवढे कष्ट नाही, जेवढे शेतकऱ्यांच्या वाटेला कष्ट आहे ना तेवढे कष्ट हे कोणाच्याच वाटेला नाही आहे. तर ऊन असो पाऊस असो त्याची काही लवकर सुट्टी होत नाही आणि काही पण लागो त्याला, काही आजारी पडो किंवा काही त्याला दुखापत हो तरी तो त्याचं काम काही सोडत नाही. तर आज आवाज थोडासा माझा कमीच येणार आहे कारण हात भरपूर दुखतोय लागल्यानंतर. म्हणजे व्हिडिओ काढायचा नव्हता मला, पण बहुतेक कमेंट असतात लाईव्हमध्ये की ताई तुम्ही शेती करतात का, तुमच्याकडं बघून असं वाटत नाही की तुम्ही शेती करतात असं. तर त्याच्यामुळं म्हटलं आता व्हिडिओच काढू आपण, शेती करतो की नाही करतो हे पण दिसत. आणि काही काही लोक काय करते माहिती का, फक्त लाईव्हला येतात, व्हिडिओ चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघत नाही आणि मग कमेंट करतात की तुम्ही शेती करतात का. कारण आपले सगळे व्हिडिओ हे शेतीतलेच आणि तरी लोक विचारतात तुम्ही शेती करता का म्हणून. तर गवत पण काढणार नाही मी आता, थोडंसं काढलंय ते टाकलं त्यांना. तर आता गवताला पण सुट्टी. तर हेच गिन्नी गवत कापीत होते आणि हेच गिन्नी गवत कापता कापताच असं घडलं चला. आणि माझ्यासोबत घडतं बरं का, मलाच खूप वेळा असं खूप वेळा लागलेला आहे, काही पण लागतं माझ्यासोबत असं का घडतं मलाच कळत नाही नेमकं. म्हणजे किती जपून काम केलं ना तर व्हायचं ते होतंच आणि लागायचं ते लागतच. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वातावरण तर बघा हाच विळा होता आणि हेच लागलेलं. तर आता मी लहान आणलेलं आहे, याच्या अगोदर मोठं होतं, तर ते मोठे विळ्याने डायरेक्ट असं कापून घेतलं. तुम्हाला मागं दिसत असतं काय दिसत नाही वाटतं याच्यातून. तर त्यांचं तर चालतो आरडा ओरडा खाण्यासाठी. म्हणजे माझ्याच हाताला लागून आणि वरून ते म्हणते तुझं काम असले असं आहे, तुझं काम असले तसं आहे, मग आता कसं काम करायचं. होणारी <clears throat> घडणारी घटना ही घडतच राहते, होणारी गोष्ट ही होतच राहते. पण काय ते म्हणते आपले विधी लिखितच राहतं, जेवायचं ते होतंच, पण फक्त एक निमित्त मात्र लागतं. आणि कायम मी गिन्नी गवत कापिते बरं का, कधीच असं होत नाही, पण मग आजच कसं काय झालं काय माहिती असं. आणि खाली निब्बर आहे ना, खरं निब्बर कशाचा तरी खोड होता आणि त्या खोडावरून निसटून मग तो विळा लागलाय. एवढा सहजासहजी नाही मी शक्यतो लावून घेत, पण ते अडकल्यामुळे ते आणण्याच्या दिसलं नाही त्या बोंद्यामध्ये आणि कापता कापताच लागून गेला तो.
तर आता जायचं आहे डॉक्टरकडं, ड्रेसिंग वगैरे करते किंवा मग शक्यतो मला तर कंटाळा पण येतो डॉक्टरकडे जायचा पण. तर थोड्यासाठी मी भरपूर दुखणं अंगावर काढते, एवढं काही थोडं जर लागलं तर डॉक्टरकडे जात नाही. तर बघू त्याला घरीच काहीतरी आता इलाज करते, नाही तर मग कारण कसं हे पावसाळ्याचे दिवस आणि चिडचिडचे दिवस असतात आणि असं वाटतं नको काही इन्फेक्शन व्हायला. तर बघू थोडा जर धनुर्वाताचं इंजेक्शन आणि गोळ्या वगैरे घेऊन येऊ. चला तर मग तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब. नाही नाही, विळा आवाज येत नाही वाऱ्याने, विळा लागला विळा. मग काही हा तुम्ही पहा बरं कापून कसं होतं. कोणी काही मुद्दाम करता का लागलं मग.